पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणूक रणधुमाळीत प्रभाग क्रमांक बारा मधील उमेदवार राजसिंह डुबल यांना बॅटरी चिन्ह. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी आज उमेदवारांना अधिकृत चिन्हांचं वाटप करण्यात आलंय. प्रभाग क्रमांक बारा मधून उमेदवारी अर्ज भरलेल्या राजसिंह डुबल यांना बॅटरी हे निवडणूक चिन्ह मिळालं आहे. चिन्ह वाटपानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना डुबल यांनी आपल्या प्रभागासाठी मॉडेल वार्ड ही संकल्पना राबवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. प्रभागातील मूलभूत सुविधा शाश्वत पद्धतीनं विकसित करणे, नागरिकांच्या समस्या प्राधान्यानं सोडवणे आणि सुशासनाचा आदर्श नमुना तयार करणं हे आपलं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलंय. प्रभाग क्रमांक बाराला आधुनिक सुविधा, स्वच्छता, रस्ते, प्रकाश योजना आणि नागरिकाभिमुख उपक्रमांनी सुसज्ज असा आदर्श प्रभाग बनवण्याचा माझा संकल्प आहे. मला मिळालेल्या बॅटरी चिन्हाप्रमाणे प्रभागातील विकासाला नवी ऊर्जा देणार आहे, असं राजसिंह डुबल यांनी यावेळी सांगितलंय. यामुळं प्रभाग क्रमांक बारा मधील निवडणूक अधिक रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
प्रश्न विचार.
च्या वतीने अ, अपक्ष उमेदवार असतील किंवा पक्षाचे उमेदवार असतील यांना चिन्ह वाटप करण्यात आले आहे.
हां,
तुम्हाला देखील चिन्ह मिळले, काय सांगू शकाल?
ओके. सो आज अ, नमस्ते, माझं नाव राजसिंह सत्यवान डुबल. मी बारा अ, वार्ड क्रमांक बारा मध बारा ब मधून उभारलो आहे. तर अ, आज अ, निवडणुकीचं चिन्ह भेटलेलं आहे. तर मला बॅटरी टॉर्च हे चिन्ह भेटलेलं आहे आणि अ, आता तेच चिन्ह घेऊन मी येणाऱ्या दिवसामध्ये सर्वांशी भेटेल, बोलेल आणि त्यांच्यापर्यंत चिन्ह जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. अ, तर आता येणाऱ्या चार दिवसामध्ये अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणे वेगवेगळ्या मार्गाने, अ, तर तेच एक उद्दिष्ट असेल सध्या.
कशा प्रकारे आता तुम्ही त्याही अगोदर प्रभागात फिरलात, कशा प्रकारे प्रतिसाद आहे आणि हे चिन्ह तुम्ही कशा प्रकारे पोहोचवू शकाल?
ओके, सो आत्तापर्यंत मी जे फिरलेलो आहे, जे अ, जवळजवळ पाच सहा दिवस अ, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, ऑलमोस्ट रात्री सर्वांपर्यंत, म्हणजे डोअर टू डोअर जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातनं जे काही रियालिटी समोर आलेली आहे, तर ते तर मी बोललोच. प पैसा, पार्ट्या, दारू हा तर एक पार्ट आहेच, तो मी ऑलरेडी बोललेलो आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे ह्याच समस्यांवर काय सोल्युशन असणार आहे आणि त्याचं एक्झिक्युशन कसं असायला पाहिजे येणाऱ्या पाच वर्षामध्ये. तर स्पेसिफिकली फॉर the म्हणजे ह्या वॉर्डसाठी तर मॉडर्न वॉर्ड ही संकल्पना आहे, कन्सेप्ट आहे मॉडर्न वॉर्ड. मॉडर्न वॉर्ड म्हणजे काय आणि ते कसं असायला पाहिजे आणि मी त्या त्यामध्ये माझं इन्व्हॉल्वमेंट कसं अस असणार आहे. तर अ, पहिला जो मुद्दा आहे तो ह्या विभागामध्ये बऱ्यापैकी एज्युकेटेड लोक आहेत आणि ते त्यांचे मुलं जे आहेत ते कॉलेजमध्ये शिकतात, इंजिनिअरिंगमध्ये शिकत आहेत, काही जॉबला जात आहेत, व पुण्यामध्ये, बेंगलोरमध्ये असं पण आहे. तर त्याच्यासाठी मी फर्स्ट जी गोष्ट आहे ते स्टार्टअप आणि अंतरप्रिनरशिप च्यासाठी लागणारी जे काही शिबिरं असतील किंवा त्याचं जे काही आयोजन आहे ते मी येणाऱ्या काळामध्ये करेल. म्हणजे साधारण एक दो ट्राय करेल की प्रत्येक महिन्यामध्ये एक होईल, पण येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये एक स्टार्टअप हब कम्युनिटीचं एक शिबिर आयोजित करेल की ज्याच्या ज्याच्यामध्ये स्टार्टअप कशी रन करायची, काय कन्सेप्ट आणायचे आणि ते त्याच्यासाठी लागणारी जी प्रक्रिया आहे. आता हा जो मॉडेल वॉर्ड कन्सेप्ट आहे, जर तुम्हाला जर आवडला तर डेफिनेटली मला ते सांगा. आणि माझं जे चिन्ह आहे ते बॅटरी आहे आणि I hope that you know सगळ्यांना ते आवडेल की त्या बॅटरीतून येणारा जो प्रकाश आहे आणि जो काही आता अंधार आहे तो त्या प्रकाशाने निघून जाईल अशी मी अपेक्षा करतो. आणि त्यासाठी तुम्हाला जर ते आवडत असेल, तुम्हाला जर माझे विचार पटले तर डेफिनेटली येणाऱ्या दोन तारखेला मला मतदान करावं ही माझी विनंती.